आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. पाहुयात काही ठळक घडामोडी. मंत्री गोगावलेंचे निकटवर्तीय शिवसेना प्रवक्ते राजीव साबळेंचा राष्ट्रवादीत प्रवेश. ड्रायव्हरच्या नावाने भुमरेंनीच कायदेशीर प्रक्रियेतील जमीन घेतली, अंबादास दानवे यांचा आरोप. मुंबई उच्च न्यायालयाचं कोल्हापूर खंडपीठ मंजूर झाल्याने काँग्रेसकडून आनंद व्यक्त. आणि पृथ्वीराज चव्हाण यांच्या व्यक्तिविरोधात शिंदेचे युवा सैनिक आक्रमक. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, आपण पाहताय News Uncut. बुलेटिनची सुरुवात एका महत्त्वाच्या बातमीने करूयात. शिवसेनेचे राज्य प्रवक्ते आणि मंत्री भरत गोगावले यांचे निकटवर्तीय राजीव साबळे यांनी अखेर शिवसेनेला रामराम ठोकत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत माणगावात त्यांनी अधिकृत प्रवेश केलाय. यावेळी त्यांच्यासोबत असंख्य कार्यकर्ते आणि माजी नगरसेवकांनीही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. या घडामोडींमुळे स्थानिक राजकारणात खळबळ उडाली आहे. छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे यांच्या ड्रायव्हर नावे 8 एकर जमीन बक्षीस मिळाल्यानंतर मोठी खळबळ माजली होती. याबाबत आज विरोधी पक्षनेता अंबादास दानवेंनी नवीन खुलासे केलेत. ही जागाच हैदराबादच्या सालारजंग यांची नसून त्या जागेबाबत कोर्टात केस सुद्धा चालू आहे. तर या जागेसाठी संदीपान भुमरे आणि त्यांचा मुलगा अनेक वेळा हैदराबादला जाऊन आल्याची माहिती देत दानवेंनी त्यांच्या चौकशीची मागणी केली आहे.
नाही, त्याच्यामध्ये माझ्याकडे जे लोक आले त्याच्यात तर ती जागा मुळात त्या सालार जंगचीच नाही, पण कोठारी आणि कालडा यांचं त्या जागेच्या विषयी भांडण चालू आहे. कोर्टामध्ये काहीतरी त्याच्या स्टे मिळालेला आहे. असं असताना सालार जंगने काय हिबानामा भुमरेंच्या ड्रायव्हरवर करून दिलेला आहे. आता हिबानामा करत असताना एवढ्या जमिनीचं व्हॅल्युएशन असताना हिबानामा जरी करायचा असला तरी त्याला मला असं वाटतं मुद्रांक शुल्क भरावं लागतं. एवढ्या मोठ्या जमिनीचं मुद्रांक शुल्क किती होतं हे मला काही माहिती नाही जमिनीतलं. पण असं असताना पोलीस अजून का कारवाई करत नाही हा प्रश्न आहे. बाकीचे साधे 20 बाय 30 बाय काय 20चे प्लॉटवर एखादं लफडं झालं तर पोलीस 4-4 दिवस आतमध्ये टाकतात, परंतु एवढं 3-4 एकर जागेचं प्रकरण आहे, हिबानामा कसा लिहून दिला, आर्थिक गुन्हे शाखा पोलिसांची सांभाळण्याची काय करते हा निश्चित आमच्या समोरचा प्रश्न आहे. या संदर्भात त्वरित कारवाई केली पाहिजे अशा प्रकारची भूमिका आम्ही ठेवलेली.
कोल्हापुरात मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ मंजूर झाल्याने नागरिकांच्या 40 वर्षाच्या लढ्याला अखेर यश आलंय. त्यामुळे हा कोल्हापूरसह पश्चिम महाराष्ट्रासाठी सुवर्ण क्षण असल्याची प्रतिक्रिया काँग्रेसचे विधान परिषद गटनेते आमदार सतेज पाटील यांनी दिली आहे.
या सगळ्या जिल्ह्यातल्या लोकांची 40 वर्षाची मागणी कोल्हापूरमध्ये खंडपीठ व्हावं, सर्किट बेंच व्हावं ही भूमिका होती आणि आज तो सुवर्ण दिवस आम्हाला कोल्हापूरकरांना आणि पश्चिम महाराष्ट्राला पाहायला मिळतोय की सर्किट बेंचची सुरुवात आता 18 तारखेपासून कोल्हापूरमध्ये होतोय. मला मनापासून देशाचे सरन्यायाधीश आदरणीय गवई साहेब असतील आणि या प्रक्रियेमध्ये असणाऱ्या सर्व या निर्णयापर्यंत आणण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचं मनापासून मला धन्यवाद द्यायचे. विशेष करून हा लढा कोल्हापुरातल्या वकिलांनी कायमपणे तेवत ठेवला. कोल्हापूरमध्ये हा निर्णय झाला पाहिजे ही भूमिका कायमपणे ठेवली आणि या संघर्षाला आज यश आलं. शाहू महाराजांच्या भूमीमध्ये 18 तारखेला याची सुरुवात होते याचा मनापासून आम्हाला आनंद आहे.
काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी आतंकवादावरून केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे आज छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदेंच्या युवा सेनेकडून पृथ्वीराज चव्हाण यांचा पुतळा जाळून निषेध व्यक्त करण्यात आलाय. चव्हाणांनी जाहीर माफी मागावी अशी मागणी आंदोलकांच्या वतीने करण्यात आली आहे.
काय मागणी आहे?
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराजजी चव्हाण यांनी जे एकदम खालच्या पातळीचं जे वक्तव्य या ठिकाणी केलेलं आहे, हिंदू सनातनी धर्माविरोधात जे वक्तव्य त्यांनी केलेलं आहे, ज्या बाळासाहेबांनी या महाराष्ट्रात मराठी माणसांमध्ये एक अभिमान मराठी भाषेबद्दल, हिंदू धर्माबद्दल जो पेरला, तर त्याचा त्याच महाराष्ट्रामध्ये आज एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांच्या सगळ्यांच्या याच्या अनुसार तरी पृथ्वीराज चव्हाण यांनी जे चुकीचं वक्तव्य केले तरी सर्व युवा सेनातर्फे व सर्व सनातन हिंदू धर्माचे जे आम्ही युवक आहोत त्याच्यातर्फे एक जाहीररित्या त्यांनी माफी मागावी, अन्यथा योग्य ती राज्य सरकारने त्यांच्यावर कारवाई करावी ही आमची या ठिकाणी विनंती आहे. व हे जर का झालं नाही तर आम्ही त्यांच्या घराबाहेर जाऊन व त्यांचे जे कार्यकर्ते जे आज आम्हाला विरोध करताय, गुंड म्हणतायत, हा जर का हिंदू धर्माबद्दल जर का बोलणाऱ्यांविरोधात जर का आम्ही आज त्यांचे पुतळे लावतोय, आमच्यावर गुन्हे दाखल होत आहे, जर का हे होत असतील, आम्हाला जर का ते गुंड म्हणत असतील तर त्यांना शुभेच्छा, आम्ही गुंड आहोत व बाळासाहेबांचे गुंड आहोत याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. अक्षय कोलकर, लोकसभा अध्यक्ष, युवा सेना.
या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut. या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकू. महामानवांच्या स्मारक विटंबनानंतर या प्रकरणामुळे दोन्ही समाजात तीव्र नाराजी आणि असंतोषाचं वातावरण निर्माण झालंय. महामानवांच्या स्मारकांची विटंबना होणं हे दुर्दैवी असून यासाठी समाज म्हणून आपण सर्वजण जबाबदार असल्याची संतप्त प्रतिक्रिया आमदार रोहित पवार यांनी दिली आहे. पवित्र स्मारकांची विटंबना करण्याचा अधिकार कोणालाही नाहीये, तर यातील दोषींवर कठोर कारवाईची मागणीही यावेळी रोहित पवारांनी केली आहे.
ज्यांनी हे केलेलं आहे त्याच्यावर तुम्ही कारवाई करा. म्हणजे हिंदू आणि मुस्लिम समाज एकत्रित येऊन जो कोणी त्या ठिकाणी तिथं विटंबना करणार आहे त्याच्यावर कारवाई करा, अशी स्पष्ट भूमिका तिथं असणाऱ्या नागरिकांनी केली. आणि मग हे झाल्यानंतर दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी तिथं मोठी सभा झाली आणि मग सभा झाल्यानंतर द्वेष वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न भाजपच्या काही नेत्यांकडनं केला, तरी सुद्धा तिथं असणारे सामान्य लोक, नागरिक अनेक वर्षांपासून समाजामध्ये असणारा सलोखा हा मनामध्ये ठेवून तिथं कुठेतरी एक वेगळ्या प्रकारची भूमिका घेतली. पण एक कुठला तरी माणूस तो कुठल्या तरी नांदेड का त्या भागातून आलेला इथं भाड्यावर राहत होता आणि मुद्दामून त्यांनी इतकं चुकीचं ट्विट तिथं केलं आणि त्याच्यात वातावरण परत गढूळ झालं. आणि मग ह्या लोकांवर तिथं कुठे ना कुठेतरी कारवाई झाली पाहिजे. पण तिथं हिंदू समाज आणि मुस्लिम समाज एकत्रित सगळे विषय सोडवण्याच्या भूमिकेत असताना तुम्ही तिथं मोठी सभा घेऊन जर वातावरण दूषित करत असाल हे योग्य नाही.
सरकार आम्हाला खोट्या प्रकरणात अडकवतंय असा आरोप अटकेत असलेल्या प्रांजल खेवलकराच्या पत्नी आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्या रोहिणी खडसे खेवलकर यांनी केलाय. ते आज पुण्यात पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्तीबाबत शरद पवार यांची भेट घेण्यासाठी आल्या होत्या. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी आपली भूमिका मांडली आहे. प्रांजल खेवलकरच्या जामीन अर्जाबाबत संपूर्ण कुटुंब एकत्र चर्चा करून निर्णय घेईल अशी माहिती त्यांनी दिली आहे.
मी तुम्हाला सगळं सांगितलंय की आत्ता हा विषय न्यायप्रविष्ट आहे. ह्या संदर्भामध्ये जे काय मला माझी बाजू मांडायची असेल ती मी योग्य वेळी योग्य ठिकाणी प्रेस घेऊन मांडेल.
फडणवीसांशी बोललात तुम्ही किंवा बोलणार आहात गृहमंत्र्यांसोबत?
नाही, मी अजून कोणासोबतही या बाबतीमध्ये बोललेले नाहीये.
सरकार खरं तर असं बोलणाऱ्यांच्या विरोधात प्रत्येक वेळेस काही ना काही कारवाई करत राहतं.
कारवाई झाली असं तुम्हाला वाटतंय?
असं संपूर्ण महाराष्ट्राला वाटतंय.
तुळजाभवानी देवीची तलवार गहाळ झाल्याचा आरोप पुजाऱ्यांनी केलाय. तुळजाभवानी मंदिर विकास कामाच्या अनुषंगाने महिनाभरापूर्वी पद्मश्री द्रविड शास्त्री यांच्या मार्गदर्शनाखाली पहिल्यांदाच देवीची मंत्रोपचार करून पूर्ण पूजा झाली होती. तर त्या पूजेनंतर तलवार गायब झाल्याचा आरोप करत भोपे पुजारी मंडळाने इतर विकास कामावर देखील आक्षेप घेत आंदोलन केलंय. यावेळी देवीची तलवार मंदिरात घेऊन यावी अशी मागणी त्यांनी प्रशासनाकडे केली आहे.
गेल्या महिन्यामध्ये 16 तारखेला पद्मश्री गणेश द्रविड शास्त्री यांच्या मार्फत मंदिराचा जो जीर्णोद्धार होत आहे याबाबत मंदिर संस्थान त्यांच्या मार्फत एक पूजा होम हवन करून घेतली. त्या दरम्यान देवीच्या 8 आयुधातील जे तत्व आहे, शस्त्र आहेत, त्या शस्त्रांचे तत्व शक्ती काढून एका तलवारीमध्ये काढून घेतलेले आम्हाला असं कळतंय, समजतंय. आणि ती तलवार देवीच्या जवळ ठेवणं अपेक्षित होतं. जोपर्यंत मंदिर संस्थांना जो संकल्प बोललेला आहे की निर्विघ्नपणे हा पूर्ण सगळं मंदिराचं बांधकाम विकास पार पडावा यासाठी, मग ती पवित्र तलवार किंवा जे शक्ती देवीची शक्ती त्या तलवारीमध्ये काढलेत मंत्रोपचारानं हे सांगितलं जातंय, परंतु या ठिकाणी तुळजापुरात मंत्रोपचार पूजा आजपर्यंत कधी झालेली नाही.
या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut. तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं
अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut.
News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हिल्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
नो फिल्टर, नो बायसनेस, बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. बेकायदेशीर अतिक्रमण हटवा अशी मागणी करत शिवरुद्र योगी महाराजांनी खड्ड्यात बसून संजीवन समाधी आंदोलन सुरू केलंय. जालन्याच्या खातगावातील गट क्रमांक 57 मध्ये शिवशक्ती कैलास आश्रमाच्या भव्य महाकालेश्वर मंदिराच्या उभारणीचं काम सुरू असून या जमिनीवरच गावातील काही लोकांनी अतिक्रमण केलंय. हे अतिक्रमण तात्काळ काढण्याची मागणी यावेळी महाराजांनी केली आहे.
15-15 एकर, 20 एकर, मग हे विकलं का ह्या लोकांनी? कलेक्टर तहसीलदारनी यांनी जमीन विकली ही. आज कोणी शेत्या काढल्या, कोणी काही केलं, का काढल्या, कोणाच्या आधार आहे यांना, कुठल्या अधिकाऱ्यांनी काढल्या, विचारणारच कोणी नाही राहिलं. त्यासाठी हा आपल्याला आज स्वतः या गोष्टीवर उतरावं लागलं. वेळेत जरा जर आजच्या आज जरा हे यांना मर्यादा नाही लागल्या आणि यांचं हे आजूबाजूचं ट्रॅक्टर टारल्या, कोणाच्या फसाट्या कोणाचं हे जर नाही हटलं तर आम्ही आमच्या पद्धतीने ठाम आहोत.
कोल्हापूरच्या नांदणी मठातील महादेवी हत्तीण परत देण्यासाठी वनतारेने सकारात्मक पावलं उचलली आहेत. या दरम्यान याबाबत लोकांनी संयम राखावा असं आवाहन नांदणी जिनसेन मठाच्या मठाधिपतींनी केलंय. महादेवी हत्तीणच्या मुद्द्यावर काल शुक्रवारी वनतारेचे सीईओ आणि स्वामींची जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक झाली आहे. मात्र स्वामीजींनी मौन बाळगत बैठकीतून ते निघून गेले होते. या दरम्यान मठात झालेल्या बैठकीनंतर त्यांनी लोकांशी संवाद साधलाय. पाहूयात.
आपल्या सर्वांच्या भावनेचा आदर राखत वंतारा प्रशासनानं हत्ती परत नांदणीत पाठवण्यासाठी हाय पॉवर कमिटीकडे तत्काल अर्ज करावा ही माझीही भावना आहे. वंतारा प्रशासनानं संदर्भात सकारात्मक पावले तत्काल उचलावी आणि ते तत्काल उचलेपर्यंत आपण सर्वांनी संयम ठेवावं हीच माझी भावना आहे आणि ते त्या मार्गाने पाऊल टाकतील अशी आपल्या सर्वांची भावना आपण ठेवूयात. मी फार काही बोलू शकत नाही, पण आज तुम्ही जसं आलेला आहात इथपर्यंत, मी तुम्हाला कुणालाही न बोलवता आज तुम्ही इथपर्यंत आलात, कारण तुम्हाला माझ्यावरचं असणारं प्रेम आहे. पण इथं बसलेले जे लोक आहेत, हे खुर्ची किंवा माझ्या बाजूला बसलेले राजकारणी नेते जे आहेत, यांनी देखील तुमच्याप्रमाणे माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत इथं राहावं अशी माझी भावना आहे.
पुणे शहरातील मुकुंदनगर परिसरात हजरत शाह अली बाबांचा दर्गा उभारण्यात आलाय. सकल हिंदू समाज संघटनेने त्याविरोधात आज आंदोलन केलं असून सदर धार्मिक स्थळामुळे लोकांच्या धार्मिक भावना दुखावल्याचं आंदोलकांचं म्हणणं आहे. या दरम्यान या आंदोलनाच्या विरोधात मास मुव्हमेंट संघटनेने देखील जोरदार निदर्शनं करत देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, तानाशाही नहीं चलेगी अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडलाय. या प्रसंगी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी परिसरात मोठा बंदोबस्त ठेवला होता. या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.